श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वसंत पंचमी 2025मध्ये कधी आहे, त्याचबरोबर सरस्वती पूजनाचा मुहूर्त, त्याचबरोबर वसंत पंचमीची कथा काय आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो तो दिवस म्हणजे वसंत पंचमी. वसंत पंचमी हा हिंदूंचा एक प्रसिद्ध सण आहे. 2025मध्ये वसंत पंचमीचा सण कधी आहे, त्याचबरोबर सरस्वती पूजा कशी करायची, कधी करायची त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. या दिवशी ज्ञानाची देवता सरस्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. वसंत ऋतूची सुरुवात ही वसंत पंचमीपासून होत असते आणि या दिवशी महिला पिवळे कपडे घालतात. त्याचबरोबर सरस्वती पूजनाला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार वसंत पंचमी ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी केली जाते, जी दरवर्षी जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला येते. या व्यतिरिक्त वसंत पंचमीचा दिवस सकाळच्या वेळेच्या आधारावर निश्चित केला जातो. सामान्यतः सूर्योदय आणि मध्यान्ह या कालावधीत जर पंचमी तिथी दुपारच्या वेळी आली असेल तर वसंत पंचमीचा उत्सव सुरू होतो. तर माघ शुक्ल पंचमी तिथी ही 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:14 वाजता सुरू होईल, जी 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:52 संपणार आहे. अशातच उदयतिथीनुसार वसंत पंचमी ही 2 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे आणि त्याचा पूजेचा शुभ मुहूर्त तर या दिवशी सरस्वती पूजा केली जाते. तर 2 फेब्रुवारी 2025 रोजी वसंत पंचमीला सरस्वती पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 7:09 सुरू होणार आहे. हा दुपारी मुहूर्त 12:35 राहणार आहे. अशात तुम्ही या काळात देवी सरस्वतीची पूजा करू शकता, सेवा करू शकता. तर वसंत पंचमी ही देवी सरस्वतीची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी देवी सरस्वती प्रगट झाली आणि त्यानंतर सर्व देवी देवतांनी देवी सरस्वतीची स्तुती केली. या स्तुतीतूनच वेदांचे श्लोक निर्माण झाले आणि त्यांच्यापासून वसंत रागाची निर्मिती देखील झाली. म्हणूनच हा दिवस वसंत पंचमी म्हणून साजरा केला जातो.
सहा ऋतूंमध्ये वसंत ऋतू हा सर्वात लोकप्रिय आहे आणि या ऋतूतील निसर्गाचे सौंदर्य मनाला मोहित करते. या ऋतूचे स्वागत करण्यासाठी माघ महिन्याच्या पाचव्या दिवशी भगवान विष्णू आणि कामदेव यांची पूजा केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी पती पत्नी भगवान कामदेव आणि देवी रतीची षोडशोपचार पूजा केल्याने त्यांचा आनंदी वैवाहिक जीवन मिळतं असं म्हटलं जातं. वसंत पंचमीचे वर्णन ऋषी पंचमी या नावाने देखील केलं आहे. या दिवशी वसंत पंचमीला श्री पंचमी आणि सरस्वती पंचमी असं देखील म्हटलं जातं. तर वसंत पंचमीला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी पिवळ्या रंगाचा वापर हा शुभ काम मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, कामदेव आणि श्रीपंचमी यांच्यासह देवी सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करणं विशेष फलदायी ठरतं. वसंत पंचमीला या प्रकारे देवी सरस्वतीची पूजा करा. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. त्यानंतर बघा गंगाजल शिंपडायचं आहे. जागा स्वच्छ करून झाल्यावरती चौरंग किंवा पाट जो आहे तो मांडायचा आहे. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर देवी सरस्वतीचा तुमच्याकडं फोटो असेल किंवा मूर्ती असेल, जे काही असेल ते चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरून त्यावर माता देवी सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो जो आहे तो स्थापन करायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम विघ्नहर्ता श्री गणेशाचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कलश देखील भरून ठेवला तरी चालणार आहे. देवी सरस्वतीला पिवळे कपडे अर्पण करा. यानंतर देवीला हळद, चंदन, केशर, पिवळी किंवा पांढरी फुलं, अक्षता ह्या अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सरस्वती स्तोत्राचं पठण करा. सरस्वती स्तोत्र बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे, ते तुम्ही पठण करायचं आहे. आता देवी सरस्वतीचं ध्यान करायचं आहे आणि हात जोडून प्रार्थना करा. शेवटी देवी सरस्वतीची आरती करा आणि प्रसाद म्हणून कुठलीही मिठाई जी काही तुमच्याकडे असेल ती नक्कीच अर्पण करा. त्यातल्या त्यात जर पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर वसंत पंचमीची कथा अशी आहे की भगवान ब्रह्मा पृथ्वीवर भटकत होते आणि त्यांना त्यांच्या जगात काहीतरी हरवत असल्याचं जाणवलं. यानंतर त्यांनी आपल्या पाण्याच्या भांड्यातून पाणी काढले आणि ते जमिनीवर शिंपडले. तेव्हा पांढऱ्या रंगाची देवी तिथे प्रगट झाली. तिच्या हातात एक पुस्तक, माळ आणि वीणा होती. ब्रह्माजींनी प्रथम तिला वाणीची देवी सरस्वती या नावाने हाक मारली आणि सर्व प्राण्यांना वाणी प्रदान करण्यास सांगितले.
त्या दिवसापासून माता सरस्वतीने तिच्या वीणाच्या मधुर आवाजाद्वारे सर्व प्राण्यांना वाणी दिली. तर अशा पद्धतीने वसंत पंचमीची ही छोटीशी माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.